मानवाधिकार व अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या माध्यमातून अल्पसंख्याक, दलित, बौद्ध, आदिवासी बहुजनांवरील होणाऱ्या अन्यायाविरुद्ध त्यांचे न्याय हक्कासाठी लढणारे मानवाधिकार संघटनेचे प्रदेश अध्यक्ष गुड्डूभाई सय्यद हे लोकप्रिय व्यक्तिमत्व असलेले प्रतिपादन अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष रविंद्रदादा जाधव यांनी केले. गुड्डूभाई सय्यद यांचे अभिष्टचिंतन व कार्यालय उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ होते. यावेळी नरहरी झिरवाळ यांनीही जन्मदिनानिमित्त गुड्डूभाई सय्यद यांना शुभेच्छा दिल्या. व्यासपीठावर अनिस सलीमभाई शहा, मनीषाताई म्हस्ते, महेंद्रभाऊ साळवे, राजेंद्र उफाडे, राधाताई क्षीरसागर, रफिक सय्यद सर, प्रदीप नाना गांगुर्डे, राजनंदिनी आहिरे, ॲडव्होकेट कविता पाटील, निर्मला गायकवाड, संगीता गायकवाड, प्रवीण गांगुर्डे, हाजी खलील कुरेशी, बाबा पठाण, विशाल वाघमारे, परवीन बागवान, रोहित गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी गुड्डूभाई सय्यद यांनी पत्नी, आई व मुलांसह केक कापून आलेल्या मान्यवरांच्या शुभेच्छा स्वीकारल्या व आलेल्या सर्व राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांचे आभार मानले. शेवटी राष्ट्रगीताने समारोप करण्यात आला.
कारण गुड्डू भाऊचं काम चांगल्या कामाला चांगलं म्हणणं, वाईट कामाला वाईट म्हणणं. आज कोविडच्या काळात सुद्धा अतिशय चांगलं असं पूर्ण तालुक्यामध्ये त्यांनी काम उभं केलं होतं. खरंच त्याचं कौतुक आज करावंसं वाटतं. तसंच आमच्या तालुक्यामध्ये काही वाईट गोष्टी जर घडल्या असतील तर त्या पण वाईटाला वाईट म्हणणारे गुड्डू भाऊ, गुड्डू भाऊच्या कामाची आणि गुड्डू भाऊच्या सूचनांची झिरवाळ साहेबांनी अतिशय मोठी दखल घेतली. कारण ज्या तालुक्यामध्ये ज्या रस्त्यांची जेवढी वाट लागली होती, कारण याला 2-2 3-3 दिवस गुड्डू भाऊ, आमचे दुसरे मित्र मोहम्मदजी, दोघांनी पण साहेबांचे कान टोचून टोचून आज तालुक्यासाठी आमच्या दिंडोरीचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी 451 कोटी रुपयाची तिसरा आलेलं नाही ते इथं आहे का तिसरे पण अजून आमचेच भाऊ, तर त्यांनी या तिघांनी पण अतिशय चांगल्या पद्धतीनं साहेबांना सगळ्या गोष्टीच्या सूचना करून आणि साहेबांनी अतिशय त्यांचा विचारच केला असं म्हणावं लागेल.
जहां को साथ लेके चलो. अल्हम्दुलिल्लाह हमारे हरदिल अजीज दोस्त जनाब गुड्डू भाई सैयद ये इस शेर पे अमल करते हुए आगे बढ़ रहे हैं. अल्हम्दुलिल्लाह उन्होंने कौम के लिए, अपने बाग के लिए, दिंडोरी के लिए जो काम किया वो बहुत काबिल तारीफ है. अल्हम्दुलिल्लाह मैं ओझर शहर मुस्लिम समाज की जानिब से, तमाम लोगों की जानिब से उनको दिल की गहराई से मुबारकबाद पेश करता हूँ.
व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, त्याचप्रमाणे समोर उपस्थित असलेला जनसमुदाय, आपणा सर्वांचे प्रथमतः मी आयोजक समितीच्या वतीने आभार आणि स्वागत करतो. त्याचप्रमाणे गुड्डूभाई आणि मी तसा फार जुना मित्र आहे, बराच चांगला वाईट काळ एकत्र काढलाय आम्ही. आज बोलण्यासारखं खूप काही आहे, पण मान्यवर बरेच आहे, सगळ्यांना बोलायचं आहे, त्यामुळं थोडंसं आटोपतं घेतो. माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं, आमच्या खेडगाव ग्रामपंचायतीच्या वतीनं मी गुड्डूभाईला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
राजकारणी तसेच सामाजिक क्षेत्रात काम करणारे सर्वच मान्यवर, आज माननीय श्री गुड्डूभाई सय्यद आमचे जिवलग मित्र, गेल्या 14 वर्षापासून मी त्यांच्या सहवासात आहे, त्यांच्याबरोबर काम करत आहे. आपण आज त्यांचा वाढदिवस पण साजरा करतोय, त्यांच्या ऑफिसचं उद्घाटन पण करतोय. खऱ्या अर्थानं बघितलं गेलं तर वाढदिवस हा कुणाचा साजरा केला पाहिजे? वाढदिवस साजरा करताना त्या माणसाच्या काय गोष्टी आहेत त्यात बघितलं तर खरंच गुड्डूभाई सय्यद यांचं नेतृत्व, कर्तृत्व आणि वक्तृत्व या तिन्ही गोष्टींनी आज ही संघटना उभी राहिली आहे. आणि या संघटनेच्या माध्यमातून नाशिक जिल्हाभरामध्ये साधारण एक 400 ते 500 लोकांची टीम तयार केली आहे. त्यामुळे मी पहिल्यांदा त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि गुड्डूभाई सय्यद यांना येणाऱ्या काळामध्ये अजून संघटित आणि हे संघटन वाढवण्याचं तथागत गौतम बुद्ध त्यांना प्रबळ शक्ती देवो असे मी करतो आणि गुड्डूभाई सय्यद यांना वाढदिवसानिमित्त भरपूर शुभेच्छा देऊन इथं थांबतो.
NASHIKLOKSHAHINEWS bureau report, Nashik.